हॅलो गाईस, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला घेऊन जाणार आहे एका इंटरेस्टिंग जागेवर. भोकरीमधल्या माझ्या घरापासून चारशे मीटरच्या अंतरावर ती जागा आहे. जागेवर जाताना अशा काही पायवाटा लागतात का तिथे रस्ते नाही, फक्त खडबडीत खडबडी आणि लाल माती तुम्हाला पाहायला मिळेल. डाव्या साईडला घनदाट झाडी, उजव्या साईडला घनदाट झाडी. मातीच्या पायवाटातून चालत पुढे निघायला तर थोड्याच पुढे आपल्याला दिसले नारळाची झाडं. मोठे मोठे नारळाची झाडं आपल्याला पाया पाठीमागे पाहायला मिळत आहेत. बघू शकता तुम्ही, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, खूप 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 आहेत. मग काय करणार? <laughs> बरोबर आहे, बरोबर. आता आपण अशा जागी येऊन पोचलोय की संपूर्ण लाल मातीच्या ढिगाऱ्याच्या मधोमध मी उभा आहे. एवढी लाल माती, राईट साईडला लेफ्ट साईडला सगळीकडे मातीच माती, मातीच माती तुम्हाला पाहायला मिळेल. डोंगरावर जसं चढतो तशी चढाई आहे, एवढी लाल माती आहे इथे. ही बघा राईट साईडला लाल माती आणि एवढा मोठा कॉलम का, कशासाठी? तर तुम्हाला या जागेचा मी कटू सत्य सांगतो. इथे होती आंब्याची झाडं, नारळाची झाडं, काजूची झाडं, फळ झाडं होती, चिक्कू होते, आंबे होते, पेरू होतं. पण आज ती जागा कुठल्या तरी बाहेरच्या मालकाला विकली गेली आणि इथे गोडाऊन आता उभारण्यात येणार आहे. त्याच्यामुळे इथे कॉलम, इथे कॉलम, इथे कॉलम, एवढा खोदकाम, संपूर्ण माती गाभाऱ्यातून काढून बाहेर टाकलेले आणि आता इथे पूर्ण गोडाऊनचं काम सुरू होईल. नोकरीच्या सुवर्ण संधी येतील, पण इथली झाडं, निसर्ग कुठंतरी हरवत चाललाय. तर माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून एकच सांगणं आहे का ही व्हिडिओ जर मी बनवतोय त्याच्यामागे थोडीफार पण मेहनत दिसत असेल तर तुमच्या घरामागे, घरासमोर एक झाड लावा आणि त्याला चांगलं जगवा आणि इतरांना पण सांगा की झाडे लावा, झाडे जगवा. तर तो तुम्हाला हीच जागा दाखवायची होती. ही तर एक छोटीशी जागा आहे, मान्य करतो. मोठ्या जंगलाची, झाडांची मोठ्या प्रमाणावर तोड चाललेली आहे, तर ही कुठेतरी थांबली पाहिजे. आणि तुम्ही या चॅनलवरून माझी थोडीफार पण मेहनत दिसत असेल तर तुम्ही तुमच्या घरासमोर एक झाड लावा, त्याला जगवा आणि इतरांना पण सांगा झाडे लावा, झाडे जगवा.